प्रहार चे उमेदवार दिनेश_बुब यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यावेळी त्यांनी आपल्या संपत्तीचं विवरण जाहीर केलं आहे. त्यानुसार दिनेश_बुब यांच्याकडे करोडो रुपयांची चल व अचल संपत्ती आहे. 3 वाहनं आहेत. शिवाय 35 लाखांचा जीवन विमाही काढला आहे. त्यांची पत्नी शीतल बुबकडे 225 ग्रॅम सोनं आहे. त्यांच्या वडिलोपार्जित संपत्तीचे मूल्य 1,84,36,000 रुपये आहेत, तर स्वसंपादित संपत्ती 3,88,76,000 इतकी आहे.
amravati Lok Sabha मतदारसंघाचे प्रहार चे उमेदवार दिनेश_बुब हे करोडो रुपयांच्या संपत्तीचे धनी आहेत. तसं विवरण त्यांनी आपल्या शपथपत्रात दिलं आहे. दिनेश_बुब यांची स्वतःची अशी 95,85,000ची अचल संपत्ती आहे. 4,77,12,481 रुपयांची स्थायी संपत्ती दिनेश_बुबकडे आहे. तर पत्नी शीतल दिनेश_बुब यांची अचल संपत्ती 1 करोड 64 लाखा एवढी आहे. स्वतः कमावलेली स्थायी संपत्ती 22 लाख आहे. दिनेश_बुब यांनी उमेदवारी अर्ज भरताना त्यांच्या शपथपत्रात स्थावर जंगम संपत्तीचे विवरण दिले आहे. त्यांच्या पत्नी शीतल दिनेश_बुब यांच्याकडे 225 ग्राम सोनं आहे. 3 वाहनं शिवाय 35 लाखांचा जीवन विमा काढलेला आहे. त्यांचं BCom second इयरपर्यंत शिक्षण झालं आहे. दिनेश बुबवर विविध न्यायालयात 4 फौजदारी प्रकरण दाखल आहेत. मात्र ते कोणत्याच केसमध्ये दोषी नाहीत. त्यांच्याजवळ नगदी 3,55,000 रुपये आहेत.